आज आपण अशा पाच सरकारी योजना पाहणार आहोत ज्या फुकट लाभ देतात आणि त्या प्रत्येक सामान्य नागरिकासाठी खूपच उपयुक्त आहेत. चला तर मग सुरुवात करूया. पाचवी योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. ज्या कुटुंबात मुलगी आहे त्यांनी या योजनेचा नक्की फायदा घ्यावा. सरकारकडून कर सवलत, उंच व्याजदर आणि खातं उघडण्यावर कोणताही खर्च नाही. म्हणजेच सुरुवात फुकट आणि फायदा दीर्घकालीन आहे. चौथ्या नंबरची योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना. गोरगरीब कुटुंबांना फुकट किंवा मोठ्या अनुदानावर घर मिळते. तुमचं स्वतःचं घर असावं हे स्वप्न या योजनेमुळे पूर्ण होऊ शकतं. तिसऱ्या नंबरवरती आहे प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना. या योजनेने लाखो लोकांचे पोट भरले आहे. दरमहा पाच किलो धान्य आणि एक किलो डाळ पूर्णपणे फुकट दिली जाते. कोरोनानंतर ही योजना अधिक प्रभावी बनली आहे. दुसऱ्या नंबरवरील योजना आहे आयुष्यमान भारत योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला सरकारी व काही खासगी रुग्णालयांमध्ये पाच लाख रुपयापर्यंत फुकट उपचार मिळू शकतात. सर्जरी, औषधे आणि हॉस्पिटल खर्च यामध्ये येतो. पहिल्या नंबरवरची योजना आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. गरीब महिलांसाठी ही योजना म्हणजे वरदानच. या योजनेने फुकट गॅस कनेक्शन, स्टोव आणि पहिला सिलेंडर फ्री दिला जातो. स्वयंपाकाच्या वेळी महिलांना होणारा त्रास टाळण्यासाठी ही योजना खूप उपयुक्त आहे. या सगळ्या योजना म्हणजे सरकारकडून सामान्य माणसासाठी दिलेले खजिना आहे. जर तुम्ही यापैकी कोणत्याही योजनेचा लाभ घेतला असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.